कोकणामध्ये नदीला लागून जागा शोधताय का? तर ही जागा नक्कीच तुमच्यासाठी. मित्रांनो, पूर्णपणे टेबल स्वरूपाचा आणि मातीचा प्लॉट तुम्हाला ते मिळून जात आहे. गाव आहे कोतवडे, तालुका जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, आजच्या या प्लॉटमध्ये तुम्हाला अठरा मोठाली नारळाची झाडे आहेत, दोन फणसाची झाडे आहेत आणि बाकीची जागा ओपन आहे, ज्यात आपण हव्या त्या प्रकारचं प्लांटेशन हे नक्कीच करू शकता. प्रॉपर वाडी वस्तीला लागून आहे, किंबहुना वाडी वस्तीमध्ये आहे. मार्केट म्हणाल तर शंभर मीटरवर कोतवडे बाजारपेठ आहे, जिथून आपल्या बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की मिळून जातील. बस स्टॉप हार्डली दोनशे मीटरच्या अंतरावर, रत्नागिरी रेल्वे स्थानक आपल्या प्रॉपर्टीपासून एक अर्ध्या तासाच्या अंतरावरती, डांबरी रस्ता प्रॉपर्टीला लागून आहे, लाईटचं कनेक्शन प्लॉटमध्ये उपलब्ध आहे आणि पाण्यासाठी म्हणाल तर वर्षाच्या बाराही महिने पुरेल अशा प्रकारचं विहिरीचं पाणी तुम्हाला मिळून जात आहे. आरेवारे समुद्र किनारा आपल्या या जागेपासून बरोबर चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, या जागेमध्ये साधारणपणे ऐंशी लोड चिरा हा उतरलेला आहे आणि याच किमतीमध्ये तुम्हाला चिरा देखील मिळून जात आहे. त्यामुळे तुम्हाला यायचं आहे आणि आपलं हक्काचं फार्म हाऊस हे बांधून टाकायचं आहे. नदीला लागून असलेली प्रॉपर्टी आहे, वाडी वस्तीच्या अगदी जवळ आहे, मार्केट मोजून शंभर मीटरच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, या जबरदस्त बावन्न पॉईंट साठ गुंठा ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे साठ लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो कोकणामधली नदी किनारची एखादी प्रॉपर्टी पाहिजे असेल तर ही प्रॉपर्टी नक्कीच तुमच्याकडे आहे. प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर वरील नंबरला कॉल करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या. आणि अशा सुंदर कोकणातल्या प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आपल्या kokanvastuला फॉलो देखील करा.